Shiv Sena उपजिल्हा प्रमुख आकाश मढवी व माजी नगरसेवक राजू कांबळे यांनी जनतेला दिलेला शब्द आणि आलेल्या संकटांचा सामना करत ऐरोली सेक्टर 19 मध्ये जुन्या स्मशानभूमीच्या जागेवर मासाळी मार्केट आणि भाजी मार्केट उभारण्यात आले असून या नागरी कामाचा लोकार्पण सोहळा जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. यावेळी ठाणे लोकसभा युवा अध्यक्ष ममित चौगुले, माजी नगरसेवक राजू पाटील, ॲडव्होकेट रवींद्र पाटील, शाखा प्रमुख अभिजित जोशी, अभय मढवी यांच्यासह
तो खड़ा करने के लिए हम लोगों ने बहुत प्रयास किए, बहुत कष्ट किए, क्योंकि ये जगह थी हमारे ऐरोली गांव की पुरानी स्मशान यहाँ पे थी। ये स्मशान की जगह ऐसी थी कि इधर कुछ डेवलप करना था पर कुछ कर नहीं सकते, तो बोला ऐसा कुछ करे कि वहाँ के लोगों के लिए अच्छा हो जाए, इसलिए हम लोगों ने तय किया था। मैं, आकाश, राजू पाटिल, अभिजीत, ये सब जन मिलके और गांव के ज्येष्ठ नागरिक है, उनका भी हमको बहुत सहयोग मिला था। देखो, कोई ना कोई तो रहता ही है। अभी हम लोग का युति के राज है, तो ये महायुति के माध्यम से हमको काम करना है, इसलिए हम दूसरे किसी बात के ऊपर ध्यान नहीं देते। हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब हैं, उनके मार्गदर्शन के फडणवीस साहब है, अभी पवार साहब, इस सभी के माध्यम से अभी हम लोग अच्छे काम कर रहे हैं। और हम लोग को एक ही ध्येय है, यहाँ का ऐरोली का, हमारे वार्ड का विकास, और वो विकास करने की हम सोचते हैं। काम करने वाले बच्चे लोग हैं, अच्छे लड़के लोग हैं, अच्छे काम करते हैं और वो लोग अच्छा काम करेंगे तो हमका उसका ही सुकून हमको मिलता है। हम लोगों ने जो 5 साल, बोले तो अभी 9 साल पहले जो हमने संकल्प किया इस बच्चे लोगों को डायरेक्ट कॉरपोरेशन में खड़ा करके चुन के लाया, तो हमारे लिए हमारे एक पावर बन के आज जो ऐरोली के अंदर खड़ी है, क्योंकि ये अच्छे काम करने से, समाज सेवा करने से, अच्छा एक रिप्यूटेशन के माध्यम से अच्छा कोई ना कुछ कुछ मिलता है, लोग उनके पीछे रहते हैं। तो आज हमें गर्व है कि लड़के बहुत अच्छे काम करते हैं।
तसेच यावेळी माजी नगरसेवक राजू कांबळे यांनी आपल्याला हे काम करण्यासाठी किती अडचणी आल्या ते सांगितले. आकाश मढवी यांनी आपल्या पाठीशी विजय चौगुले यांचा हात असून कितीही अडचणी आल्या तरी ते आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात, तसे प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज या ठिकाणी 2005 साली, त्याच्या आधीच ही जी जागा आहे ती जुनी स्मशानभूमी होती या ठिकाणी. तेव्हापासून ही जागा महानगरपालिकेकडे अलॉटेड आहे आणि 2005 पासून 2015 पर्यंत कोणाची इच्छाशक्ती झाली नाही याच्यावर काम करण्याची. आणि 2015ला ज्या वेळेला सन्मान्य नगरसेवक राजू कांबळे साहेब या ठिकाणी निवडून आले, राजू कांबळे व अभिजित जोशी या दोघांनी सातत्याने या गोष्टीचा पाठपुरावा केला व अतिपरिश्रमाने, म्हणजे साधारणतः त्यांना 2 ते 3 वर्ष लागले या वास्तूचा पाठपुरावा करणं, फाईल बनवणं, पुढे नेणं. त्याच्यामध्ये काही अडथळे आले, परंतु त्या सर्वांवर मात करून या ठिकाणी एक अति असं सुंदर, म्हणजे पूर्ण नवी मुंबईमध्ये इतकं मोठं भव्य व सुंदर मार्केट नसावं अशी मला नक्कीच आशा आहे. कारण की आपण पाहिलं तर मार्केटच्या आतमध्ये टोटल 120 स्टॉल आहेत, त्याच्यामध्ये 80 भाजीचे आहेत व इतर व्यवसायाचे आहेत व 40 हे मच्छीचे आहेत. त्याचप्रमाणे मार्केटच्या आजूबाजूला सुद्धा जागा एवढी आहे की या ठिकाणी 50 फोर व्हीलर, मिनिमम 100 ते 150 टू व्हीलर पार्क होऊ शकतात. म्हणजे नक्कीच येणाऱ्या मच्छी विक्रेता जो आहे, <coughs> मच्छीला जे काही गिऱ्हाईक येईल त्यांना या ठिकाणी वाहनतळाची सुद्धा सोय केलेली आहे. अतिशय अथक अशा प्रयत्नांनी हे मार्केट झालेलं आहे व आमचे मार्गदर्शक सन्माननीय विजयजी चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या सपोर्टमुळेच हे मार्केट होणं शक्य झालेलं आहे. आपण पाहिलं असेल तर या ठिकाणी आगरी कोळी लोकांची भरपूर संख्या या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाला लागली होती. त्यांना सुद्धा खूप आनंद त्या ठिकाणी झाला की या वास्तूमध्ये अति सुंदर इतकं मार्केट झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपण जो प्रश्न विचारला की बाहेर जे फेरीवाले बसतात किंवा मच्छीवाले बसतात, तर त्यांच्या हक्काची जागा आज या ठिकाणी आम्ही त्यांना या ठिकाणी करून दिलेली आहे व आम्ही त्यांना सगळ्यांना विनंती सुद्धा करणार आहोत. व त्याचप्रमाणे जर आम्हाला त्या ठिकाणी थोडंसं कठोर व्हायला लागलं तर ते सुद्धा व्हावं लागेल, कारण की इतकं सुंदर मार्केट बनवलं तर त्या ठिकाणी भाजीवाले असतील, मच्छीवाले असतील, त्यांना ते फुटपाथवर न बसता त्यांनी मार्केटमध्येच बसावं, हे मी आपल्या माध्यमातून सुद्धा त्यांना विनंती करतो व या मार्केटची शोभा त्यांनी वाढवावी अशी मी त्यांना या ठिकाणून विनंती करतो. व आज या कार्यक्रमामध्ये चौगुले साहेब आले, त्यांचे सुद्धा मी धन्यवाद मानतो व आपण सर्व पत्रकार या ठिकाणी आलात, आपले सुद्धा धन्यवाद मानतो.